Hey all, very good afternoon to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्याशी कुठला ब्लॉग शेअर करत नाही आहे. आज आहे माझ्या माहेरच्या घरचा Home Tour. मी पुण्याच्या घराचा Home Tour दिलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनीच तो बघितलेला आहे आणि त्याच्यावर तुम्ही सगळ्यांनी खूप खूप प्रेमसुद्धा दिलेला आहे. सो बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की माहेरच्या घरचा सुद्धा Home Tour दे आणि आता मी दिवाळीसाठी आले होते तर म्हटलं चला हा Home Tour व्हिडिओसुद्धा शूट करू. सो आता मस्त आम्ही छान फ्रेश घर रेडी केलेलं आहे, अनाला झोपवून दिलं आणि म्हटलं हा व्हिडिओ शूट करू. आणि आज माझी कॅमेरामॅन आहे माझी वहिनी आणि माझा भाऊ, जे कॅमेराच्या मागे आहे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवते किंवा कुठे गरज पडली काही विचारायची की हे कसं काय आहे तर मी त्यांना विचारणार, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मे बी ते दिसतील. सो आज ना म्हणजे मी सध्या आता हॉलमध्ये उभी आहे आणि हे घर जे आहे ते 2000 स्क्वेअर फीटमध्ये बांधलेलं आहे. आपलं कसं पुण्यामध्ये फ्लॅट रेडी असतात आणि खूप छोट्या छोट्या जागेमध्ये असतात, एकदम कॉम्पॅक्ट, पण इथे छान असं सगळं मोठं मोठं आहे. 3 BHK बांधलेलं आहे आणि प्रॉपर असं प्लॉट घेऊन बांधून घेतलेलं आहे. सो सगळं काही डिटेलिंग मी तुमच्याशी पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते की कुठनं काय आम्ही कसं काय गोष्टी म्हणजे आम्ही इथे ना आर्किटेक्ट लावलेला नव्हता, आम्ही भाऊ बहिणींनी मिळून काय काय डोकं लावून हे सगळं केलेलं आहे. सो घर कसं आहे किंवा कलर कॉम्बिनेशन कसे काय चूज केले ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे मी ब्लॉगमध्ये शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता मी सध्या हॉलमध्ये उभी आहे, पण मी तुम्हाला गेटपासनं पूर्ण घर कसं आहे, समोरनं लुक कसं दिसतं हे सुद्धा दाखवते.
सो समोरून घर असं काहीसं दिसतं. खालचा फ्लोअर फक्त बांधलेला आहे. मोठा असा गेट आहे, म्हणजे फोर व्हीलर जर आतमध्ये घ्यायची असेल तर भरपूर अशी जागा आहे. आणि त्यानंतर इथे नेमप्लेट लावायची होती, पण ती अजून लावणं झालेली नाही आहे. आणि त्यानंतर हे झाड एक खूप सुंदर आहे चाफ्याचं.
सो इथनं गेटमधनं एंट्री केली की इथे बऱ्यापैकी मोठा पोर्च आहे जिथे गाड्या वगैरे पार्क होऊ शकतात. सध्या आता गाड्या बाहेर पार्क केलेल्या आहे, म्हणजे रात्री वगैरे इथे गाड्या आतमध्ये आणून ठेवता येतात. सो बऱ्यापैकी छान बसायला, बोलायला, मस्त गप्पा मारायला छान असा पोर्च केलेला आहे. जेव्हा घर आपण बांधतो ना तेव्हा आमची तरी खूप इच्छा होती, कारण आम्ही जिथे आधी राहायचो हे घर बांधून आता 2 वर्ष झाले आहे, तर आमची आधी खूप इच्छा होती की घरासमोर असं अंगणासारखं असावं, पोर्च असावा, म्हणजे आपण छान बसून गप्पा मारू शकतो, खेळू शकतो. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की अनाया आणि माझ्या मावशीचे मामाची मुलं छान इथे खेळत होते. सो हां, त्याच्यासाठी एक खूप छान असा मस्त जागा आहे समोरच गेटमध्ये एंट्री केल्या गेल्या.
गेटचं एलिव्हेशन असं काहीसं केलेलं आहे डिझाईन, मी तुम्हाला पुढे दाखवते. सो बाबा सध्या रिटायर्ड आहे असं म्हणू शकता आणि ते एकदम म्हणजे ते रिटायर्ड नाही आहे, ते काही ना काही कामात असतात, पण तरी त्यांना झाडांची आवड आहे. जसं माझ्या सासरी माझ्या सासूबाईंना आहे तसं इथे माझ्या बाबांना आहे. आणि इथे तुम्हाला बऱ्यापैकी भरपूर असे झाडं दिसतील. आणि सो हा एक पोर्च मला पोर्शन झाला, त्यानंतर झाडं. संध्याकाळी इथे खूप सुंदर वाटतं कारण हे लाईट्स वगैरे लागतात, तर संध्याकाळचा लुक खूप छान येतो. सध्या इथे एवढी बऱ्यापैकी मोठी जागा आहे, तिकडे पण थोडंसं जागा आहे, पण ते आता फार अशी यूजमध्ये नाही आहे. पण हा जो पोर्शन आहे तो बऱ्यापैकी यूजमध्ये येतो. इकडे असे सगळे झाडं लावून ठेवले आहेत. आम्ही दिवसा शूट करतोय, पण माझ्या भावाने सगळे लाईट लावून ठेवले. डॉगी आहे ते आमच्या घरासमोर येऊन सारखे बसलेले असतात. सो इकडे पण बऱ्यापैकी झाडं लावलेली आहेत आणि त्यांच्या पाणी टाकण्याची सोय सुद्धा तिथेच केलेली आहे. पाईप्स वगैरे प्रॉपर आहे तिथेच. छोटीशी अशी कॅरी केलेली आहे आणि इथे बऱ्यापैकी छान झाडं लावली आहेत. सो आंब्याचं झाड आहे, निंबाचं झाड आहे आणि त्यांच्या पाणी टाकण्याची सोय म्हणून इथे पाईप सुद्धा ठेवलेला आहे. फुलं खूप सुंदर येतात जास्वंदाच्या झाडाला. सो जास्वंदाचं झाड आहे एक आणि त्यानंतर तिकडे निंबूचं झाड सुद्धा आहे, पण ते सगळ्यात कोपऱ्यात आहे. आणि इथनं पुढे सुद्धा आमची ड्राय बाल्कनी येते. सो इथनं पुढे ते ड्राय एरिया आहे. सो हे असं काहीसं दिसतं. सो एंट्री इथनं होते गेटमधनं, त्यानंतर इकडे मस्त झाडं आहेत, तिथनं ड्राय एरिया आहे, म्हणजे तिकडची जी पूर्ण बाल्कनी आहे ती कपडे वाळू टाकायला किंवा ड्राय सगळं म्हणजे भांड्यांसाठी वगैरे असं केलेलं आहे. आणि इकडे सुद्धा बऱ्यापैकी झाडं आहे. मग इथनं असं गेलं की लेफ्ट हँड साईडला आमचा मेन डोअर येतो आणि मेन डोअर सुद्धा तुम्हाला मी दाखवते.
बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला चिमण्यांचा आवाज येत असेल आणि ते ऐकून ना खूप छान वाटतं. त्या दिवसभर घराच्या अवतीभोवतीच असतात.
सो इथनं होते एंट्री घराची. इथे छान असं मोठा डोर आहे आणि एंट्री नंतर लगेच सोफा वगैरे येतो. हॉल प्रशस्त मोठा आहे छान. सो घरात एंट्री केल्या केल्या तुम्हाला दाखवलं एंट्री कशी आहे. त्यानंतर इकडे राईट हँड साईडला एक विंडो आहे. व्हेंटिलेशन बऱ्यापैकी आहे छान घरामध्ये, उजेड एकदम मस्त येतो. आणि इथे विंडो आहे आणि हे जे कर्टन्स आहे आम्ही हे बनवून घेतले, म्हणजे रेडीमेड घेतले नाही आहे, प्रॉपर मेजरमेंट वगैरे घेऊन छान असे बनवून घेतले आहेत. सो विंडो आहे, विंडोला प्रॉपर असे नेट्स लागले आहे, म्हणजे मच्छरांची काही भीती नाही. सो प्रॉपर 24 आवर्स व्हेंटिलेशन सुरू असतं, विंडोज सुरू असतात, असं कोंडल्यासारखं वाटत नाही. प्रकाश भरपूर येतो घरामध्ये. आणि इथे ही बऱ्यापैकी मोठी विंडो आहे.
अशी ही जस्ट आमच्या डोरला लागून आहे. आणि त्यानंतर इथे एक आम्ही काउच केलेला आहे, कारण हॉल खूप मोठा आहे, त्यामुळे मग फक्त सोफा एक घेऊन चालणार होता. एल शेप सोफा तर केलाच आहे, त्याच्या व्यतिरिक्त एक काउच केला. आणि वेगवेगळ्या केल्यापेक्षा आम्ही असं केलं की नाही, सोबतच एकदम सेम कॉम्बिनेशनचं करू. आणि कसं होतं ना की हा सोफा आम्ही मला वाटते पिंटरेस्टवर वगैरे बघितला होता आणि त्याच्या अकॉर्डिंगलीच हा सोफा करून घेतला होता. प्रॉपर तशीच डिझाईन आम्ही ही बनवून घेतलेली आहे घरी. म्हणजे सगळं फर्निचर तुम्ही जे काय बघताय ते प्रॉपर घरात बनवून घेतलेलं आहे, कुठलंच रेडीमेड घेतलेलं नाही आहे. आणि माझा स्वतःचा हा एक्सपिरियन्स आहे की रेडीमेड ज्या गोष्टी आपण घेतो त्या थोड्या काळानंतर तुटायला लागतात, त्याचे लाकडं मजबूत नसतात आणि मी ते डोळ्याने बघितलं सुद्धा आहे. त्याच्यामुळे आम्ही रेडीमेड नाहीच घेत कुठली गोष्ट. पुण्यात पण सगळ्या गोष्टी आम्ही बनवून घेतलेल्या आहे. सो घरीच कार्पेंटरनी ह्या गोष्टी बनवून दिल्या आहे. पाहिजे तसा कापड आम्ही निवडला, पाहिजे तसे सगळे फोम वगैरे निवडून मग हे केलेलं आहे. माझं लग्न झाल्यानंतर हे घर बांधलं, त्याच्यामुळे मग मी तिथनं काय काय ज्या गोष्टी डिरेक्शन देता येईल ते देत होती, पण बाकी सगळं एक्झिक्युशन माझ्या भावांनी केलेलं आहे. सो इथे एल शेपमध्ये सोफा आहे आणि बऱ्यापैकी मोठा आहे, कारण हॉलला तेवढा सूट पण झाला पाहिजे होता मोठा सोफा. आणि हे छोटे छोटे काउच सुद्धा आम्ही करून घेतलेले आहे बसण्यासाठी, म्हणजे हे कुठेही इझिली कॅरी करता येतात, म्हणजे किचनमध्ये पण कधी न्यायची गरज पडली तर पटकन नेता येतं. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट is याच्यामध्ये स्टोरेज सुद्धा आहे. सो आपण याला असं ओपन करून याच्यामध्ये काय म्हणजे पिशव्या या त्या गोष्टी ज्या आपल्याला हँडी पाहिजे असतात त्या स्टोअर पण करून ठेवू शकतो. आणि बऱ्यापैकी मोठा असा इथे टी पॉय सुद्धा हा पण बनवून घेतलेला आहे. ह्या सगळ्या डिझाईन्स ज्या आहेत त्या आम्ही इंटरनेटवरनं, इंस्टाग्राम म्हणा किंवा पिंटरेस्ट म्हणा, अशा सगळीकडनं काढून मग घराला काय सूट होईल असं सगळं बघून हे केलेलं आहे. सो याच्यावरनं ब्लॅक कलरचा जो टॉप आहे तो खूप सुंदर दिसतो. सो इथे असं काहीसं हे दिसतं, सोफा आणि टीपॉय. आणि तिथनं परत तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर जसं की तुम्हाला सांगितलं की सोफेच्याच एक्झॅक्टली तसाच सेम कॉम्बिनेशनमध्ये आम्ही काउच बनवून घेतला होता. सो हा पाहिजे तसा सरकवता येतो इकडे तिकडे आणि हा दिसायला एकदम सुंदर दिसतो. त्याच्यासोबत हे एक होतं, हे एक्स्ट्राचं होतं, पण ते सगळं त्याचा सेटच होता आणि तसाच आम्ही बनवून घेतला. सो हे पण मुव्हेबल आहे, पाहिजे तिथे आपण असं मूव्ह करू शकतो, पाहिजे तर त्या साईडला पण ठेवू शकतो, या सोफ्याच्या बाजूला पण ठेवू शकतो, पण ते होतं याच्यासोबतच आणि ते असं दिसायला पूर्ण परफेक्ट, पूर्ण सेट खूप सुंदर दिसतो. या बाजूला आम्ही एक थोडेसे रिअल प्लांट ठेवलेले आहे कुंडीमध्ये. आणि त्यानंतर इकडे जे आहे, आणि इथे जागेची अजिबात काहीच कमी नाही आहे. म्हणजे पुण्यातल्या घरात तुम्हाला मी दाखवलं असेल जेव्हा घर, तेव्हा कसं होतं, एवढी छोटी छोटी जागा सुद्धा युटिलाइज केलेली होती, पण इथे जागेची अजिबात कमी नाही. त्याच्यामुळे मग कुठली जागा सुटली तरी चालून जातं आणि सुटसुटीत सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. इकडे टीव्ही युनिट केलेला आहे. टीव्ही युनिट बऱ्यापैकी मोठं केलं आहे, पण आमचा आधीचा टीव्ही होता तोच आम्ही ठेवला. इथे मोठ्या टीव्हीची गरज आहे, मोठा हॉल आहे त्याच्यामुळे. पण सध्या तो टीव्ही चांगला होता म्हणून अजून चेंज केला नाही, पण कधीतरी फ्युचरमध्ये चेंज करता येईल. त्याच्या अकॉर्डिंगली तो प्रॉपर मोठा टीव्ही युनिट करून घेतलेला आहे. इथे बऱ्यापैकी स्टोरेज केलेला आहे आणि हे स्टोरेज असं ओपन होतं. हे 4 बॉक्सेस आहे मोठे मोठे, त्याच्यामुळे पाहिजे त्या गोष्टी इथे छान स्टोअर करून ठेवू शकतो. आता घर मोठं आहे तर फॅमिलीसुद्धा मोठी आहे आणि फॅमिली मोठी आहे म्हणजे सगळ्यांचे सामान भरपूर काही असतं, तर स्टोरेज पण तेवढंच लागतं. आणि म्हणून मग जागोजागी त्या गोष्टींची काळजी घेतली आहे. जे तुम्हाला मी टीपॉय दाखवलं होतं त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी स्टोरेज आहे, 2 ड्रॉवर्स केलेले आहे. इथे आम्हाला काहीतरी पार्टिशन हवं होतं कारण आम्हाला ओपन किचन पाहिजे होतं. हॉल इथे झाला आणि इथल्या नंतर ओपन किचन ठेवलेलं आहे. पण आईचं कुठेतरी होतं की नाही मला ओपन किचन नको, पण आजकाल ना ओपन किचनचा खूप कॉन्सेप्ट आला आहे, तर माझी जिद्द होती की नाही आई ओपन किचन ठेव. पण आपण म्हणजे मी किंवा माझी जनरेशन ज्या प्रकारची आज आपली वापर आहे, म्हणजे की नाही वरती काही गोष्टी ठेवायच्या नाही, नीटनेटक्या खालीच ठेवायच्या ट्रॉलीमध्ये, तेवढं आईच्या जनरेशनला शक्य होत नाही, ते मी मान्य करू शकते. पण मग मला माहिती होतं की उद्या चालून तुझ्या घरात सुना येणार आहे, त्या माझ्यासारख्याच असणार आहे. सो म्हणून मी त्या जिद्दीने तिला म्हटलं की नाही ओपन ठेव, पण त्यांनी प्रोव्हिजन केलेली आहे इन केस जर त्यांना वाटलं की नाही आपल्याला इथे कर्टन्स लावून घ्यायचे आहे तर ते लावू शकतात. सो म्हणून हे पार्टिशन ना थोडं छोटं केलं, म्हणजे इथपर्यंत पूर्ण केलं नाही. सो इथे पार्टिशन केलेलं आहे, यामध्ये काही अजून डेकोरेशनच्या वस्तू घ्यायच्या अजून राहिलेल्या आहे. ते असं होतं ना की एकदा घर झालं की परत मग त्या गोष्टीवर म्हणजे घरावर परत लक्ष देणं आपलं सुटून जातं. हे माझा चांगला एक्सपिरियन्स आहे. आम्ही एकच कॉर्नर ठेवला होता, पूर्ण घर डेकोरेट केलं होतं, पण तो कॉर्नर आमचा 4 वर्ष तसाच राहिला होता. सो ते तसंच होतं, एकदा जर ती गोष्ट राहिली तर मग ती राहून जाते. आणि इथे काहीतरी शोपीस आणायला माझ्या भावाने मला सांगितलं होतं आणि ते माझ्यामुळे झालं नाही, ते तसंच झालेलं राहिलेलं अजून. सो इथे बऱ्यापैकी मोठं पार्टिशन आहे, सुंदर असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, काहीतरी वेगळं म्हणजे दिसावं असं. आणि इथे पण बऱ्यापैकी छान स्टोरेज आहे. इथे पण असं काही छान असं आपण डेकोरेटिव्ह ठेवू शकतो पीसेस. तर आता सध्या घरात छान त्यांच्या म्हणजे आतापर्यंत वहिनी नव्हत्या त्याच्या हिशोबाने त्यांनी छान असं डेकोरेट करून ठेवलेलं आहे. हॉल असा फार डेकोरेट केलेला नाहीये, म्हणजे काही शो पीसेस वगैरे फार नाहीये, पण ह्या झुंबरची आमची खूप इच्छा होती आणि माझ्या घराचं वास्तू ज्या दिवशी होतं त्या दिवशी जाऊन हे आम्ही झुंबर आणलं होतं. मी, रोशन आणि माझा भाऊ गेलो होतो आम्ही, आणि इतकं आवडलं होतं आम्हाला. छोटंसं आणि सुंदर आहे, हॉलला खूप जास्ती उठून दिसतं आणि एकदम हॉल त्याने एकदम छान दिसतो. आणि 2 फॅन लागणार होते कारण हॉल मोठा आहे, सो 2 फॅन आणि मध्ये झुंबर असं केलेलं आहे. सोबतच POP सुद्धा थोडीशी वेगळी केलेली आहे, इकडे डिझाईन जरा वेगळी केली आहे. भरपूर लाईट्स लावलेल्या आहे घरामध्ये की उजेड किंवा म्हणजे एकदम फ्रेशनेस असावी. सो लाईट्स पण एकदम कमी कमी डिस्टन्सवर भरपूर लावले आहे आणि POP वगैरे पण अशी काहीशी अशी डिझाईन केलेली आहे छोटीशी इकडे.
हॉल इथे संपला की त्यानंतर इथे एंट्री होते ते म्हणजे आमच्या किचनमध्ये आणि देवघराची. सो इथे सुंदर असं देवघर केलेलं आहे. मला पर्सनली हे देवघर खूप आवडतं, एकदम प्रसन्न वाटतं. आणि माझं कुठेतरी असं होतं की हॉलमधनं हे देवघर दिसलं पाहिजे आणि माझं पण तुम्ही बघितलं असेल की हॉलमध्येच आहे. इन फ्युचर पण माझं कधी मोठं घर झालं ना, म्हणजे तुमच्या कृपेने जर झालं तर मी हॉलमध्येच देवघर ठेवणार, कारण जे फ्रेशनेस देवघराने आपल्या घरात येते ना ती कुठेच येऊ शकत नाही. आणि म्हणून माझं होतं की ओपन असावं आणि ते हॉलमधनं दिसावं असंच असावं. सो हे असं काहीसं आम्ही देवघर केलेलं आहे. इथे पण बऱ्यापैकी छान स्टोरेज केलेलं आहे. सो इथे हे असे बॉक्सेस केले आहे. इथे हे आरतीचं ताट वगैरे ठेवण्यासाठी वगैरे पण हे छान असं प्रोव्हिजन केलेलं आहे. आणि बाकी इथे पण छान स्टोरेज आहे, छान पूर्ण हे ओपन होतं आणि खूप सारं स्टोरेज इथे येतं. हा पण एक बॉक्स आहे आणि तो पण एक ड्रॉवर आहे. सो स्टोरेजची अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. देवघर असं ओपन आणि खूप सुंदर दिसतं. एक दोन गोष्टी इथे पण राहिलेल्या आहेत. इथे आम्हाला बेल्स लावायच्या होत्या आणि त्या तशाच राहिल्या. ते सांगितलं की एकदा राहिलं की राहून जातं. सो असं काहीसं सध्या हे देवघर आणि सुंदर दिसतं. देवघराच्या अगदी बाजूला आमचा ड्राय एरिया येतो. सो तिथनं तर रस्ता आहे जायला, म्हणजे बाहेरचा कोणी व्यक्ती आला तर त्याला घरातनं एंट्री न घेता डिरेक्टली तसं जाता येईल, तो प्रोव्हिजन केलेली आहे. सोबतच इथनं सुद्धा ड्राय एरियाला जाण्यासाठी प्रोव्हिजन केलेली आहे. सो इकडे मग भांडी वगैरे घासायची किंवा कपडे वाळू टाकायची प्रोव्हिजन केली आहे. आणि ड्राय एरिया झाला की लगेच आमचं किचन येतं. सो किचनचा हा कलर मी चूज केला आहे, मी म्हणजे आम्ही भावांनी सगळ्यांनी मिळून केला आहे. आणि खूप आम्ही डाऊटफुल होतो की हा कलर कसा दिसेल, चांगला दिसेल का, उठून दिसेल का. पण आम्ही हे कॉम्बिनेशन याच्यासाठी निवडलं होतं की तिथे जो आमचा सोफा आहे त्याला हे मॅच करेल आणि त्या कॉम्बिनेशनने आम्ही हा कलर चूज केला होता. पण जेव्हा तो लावला ते खरंच खूप सुंदर दिसत होतं. सो काहीतरी थोडासा वेगळा वाटला, म्हणजे नेहमीच आपण पीच कलर किंवा लाईट कलर असं काहीतरी घेतो, किंवा माझ्या घरात तर ब्लॅक कलर आहे पण सगळ्यांनाच ब्लॅक आवडत नाही. सो थोडासा वेगळा म्हणून हा चूज केला आणि हा खरंच खूप सुंदर दिसतो. सो वरती बऱ्यापैकी मोठं स्टोरेज केलेलं आहे, लॉफ्ट आहे. जर तिथे आपली जे एक्स्ट्राची काही भांडी असतात घरातली त्या सगळ्या गोष्टी वर येऊन जातात. सो इथे लॉफ्ट आहे आणि सोबतच आम्ही किचनला सुद्धा छान अशी POP करून घेतली आहे. घरात पूर्ण घरामध्ये आम्ही POP करून घेतलेली आहे आणि भरपूर असे लाईट्स लावलेले आहे. स्विच बोर्ड्स जागोजागी दिलेले आहे, म्हणजे उठायचा कंटाळा करायची कंटाळा जो येतो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणजे जागोजागी छान असे स्विच बोर्ड आहे. बऱ्यापैकी जेवढं कळेल तेवढी प्रोव्हिजन सगळी केलेली आहे. इथे गॅस ओटा घेतलेला आहे. गॅस ओटा थोडासा टेक्स्चरमध्ये ग्रे कलरमध्ये येतो आणि हे प्रॉपर असं करून घेतलेलं आहे. इथे थोडंसं पाण्याचं बेसिन वगैरे सगळं आहे आणि त्यानंतर मोठा असा एल शेपमध्ये गॅस ओटा केलेला आहे, कारण गॅस ओटा हा प्रत्येक गृहिणीला घरात मोठाच हवा असतो आणि इथे जागेची अजिबात कमी नव्हती, त्याच्यामुळे मग छान असा मोठा प्रशस्त गॅस ओटा आहे. आणि सोबतच इथे खाली ट्रॉलीज केलेल्या आहे. सो सगळी जी भांडी वगैरे आहे म्हणजे वर काही पसारा दिसत नाही आणि सगळं असं खाली आतमध्ये चाललं जातं. आणि बाजूलाच आमचा छोटासा फ्रीज आहे, सध्या माहिती नाही तो कधी चेंज होणार आहे. सो हा आमचा जुना आहे, त्याच्यामुळे मग इथे आहे. सो किचनमधनं इकडे एंटर करायची तर सगळ्यांचे बेडरूम्स आहे. इकडे पहिले आईचं बेडरूम आहे, आईबाबांचं, आणि इकडे माझ्या मोठ्या भावाचं आणि त्याच्या एकदम अपोजिट साईडला माझ्या लहान भावाचं बेडरूम असणार आहे. म्हणजे सध्या त्याचं आहे, पण मग वाईफ आल्यावर म्हणजे त्या दोघांचं होईल. आणि माझ्यासाठी विचाराल तर हीच माझी जागा असणार आहे इन फ्युचर, पण आता सध्या आमच्या घरात तसं अजिबात काही नाही आहे. म्हणजे मी माझ्या वहिनीच्या बेडरूममध्ये किंवा इथे कुठेही असते, म्हणजे असं काही नाही आहे की नाही नाही हे आमचं आहे. सो इन शॉर्ट मला हे सांगायचं आहे की माझी बहिणी एकदम फ्रेंडली आहे, म्हणजे आम्ही दोघे एकदम छान राहतो. आणि इथे बऱ्यापैकी थोडी स्पेस केली आहे, थोडा बेसिन एरिया केलेला आहे, कारण इथे कॉमन वॉशरूम आहे, त्याच्यामध्येच लॅट्रिन बाथरूम सगळं असं एकत्र केलेलं आहे. सो इथे कॉमन वॉशरूम आहे जे म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांना होईल. बाकी मग दोन बेडरूममध्ये आम्ही अटॅच बाथरूम्स आणि लॅट्रिन केलेले आहे. तो इथे छोटासा असा बेसिन एरिया केलेला आहे आणि इथे पण बऱ्यापैकी छान असं स्टोरेज आहे. सो ज्या आपल्या म्हणजे ज्या काय बाथरूमसाठी वगैरे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळे स्टोरेज इथे येऊन जातं. आणि इथनं माझ्या भावाचं बेडरूम, सॉरी इथनं आईबाबांचं बेडरूम आहे जे तुम्हाला मी नंतर दाखवते. पहिले माझ्या भावाचं बेडरूम दाखवते, कारण इथे अनाया झोपलेली आहे. सो हे बऱ्यापैकी मोठं असं छान बेडरूम आहे सुटसुटीत. पहिले अशी इथनं एंट्री होते, अपोजिट साईडला आहे. इथनं एंट्री झाली की इथे एंट्री झाल्या झाल्या आम्ही कबर्ड करून घेतलेलं आहे. या रूमचं पूर्ण असं फर्निचर रेडी आहे, पण माझ्या लहान भावाच्या रूमचं अजून फर्निचर झालेलं नाही आहे. आमचं कुठेतरी असं होतं की आत्तापासून फर्निचर करायचं नाही म्हणजे या दोघांच्या रूमचं, कारण मग कुणाला कसं आवडतं ना, मग वहिनी आल्यावर त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते करतील. पण मग ह्या वहिनी यायच्या आधी आधीच हे फर्निचर केलेलं आहे. आणि इथे छान असं कबर्ड आहे, बऱ्यापैकी मोठं हे कबर्ड आहे. गेटच्या म्हणजे एंट्री गेटच्या अगदी बाजूला आहे कबर्ड. आणि कलर कॉम्बिनेशन काही असं चूज केलेलं आहे पूर्ण या रूमचं, कारण बेडचं पण कॉम्बिनेशन तसंच आहे. आणि इथे बऱ्यापैकी छान स्पेस आहे की तुम्ही 2-3 माणसं आरामात साड्या वगैरे घालू शकता. फ्लॅटमध्ये असं होत नाही, एक माणसाने साडी घालायला बसलं की दुसरा माणूस येऊ शकत नाही. समहाव असं काहीतरी 1 BHKची सिच्युएशन असते. पण हे बेडरूम छान असं मोठं आहे आणि इथे छान असा 6x6चा मोठा असा बेड आहे. 6x6 पेक्षा जास्ती वाटते थोडासा. आणि कॉम्बिनेशन तेच घेतलेलं आहे, ग्रीन आणि थोडंसं फर्निचरच्या टेक्स्चरचं. आणि मग त्यानंतर इथे छान विंडो आहे. तिथली विंडो आपण हॉलची दाखवलीच नाही एक.
इथे विंडो आहे, छान रूमला व्हेंटिलेशन आहे आणि पडदे जे तुम्हाला मी सांगितले ते आम्ही बनवून घेतले होते. आणि सगळ्यांचं वर्क फ्रॉम होम आजकाल आहेच, म्हणून आम्ही दोन्हीही रूममध्ये ऑफिसची प्रोव्हिजन करून ठेवली आहे, लहान भावाच्या पण आणि मोठ्या भावाच्या पण. सो इथे त्यांचं ऑफिस टेबल आहे, छान त्याला पण स्टोरेज केलेलं आहे. आणि हो, या बेडला सुद्धा स्टोरेज केलेलं आहे. सो स्टोरेजची तुम्ही बघितलं असेल ओव्हरऑल अजिबात कमी नाही आहे, पण तरी पसारा घरात असतोच. आणि इथे बघा लॅपटॉप वगैरे सगळं जे तुमचं काही कम्प्युटर वगैरे असेल ते सगळं ठेवण्याचे प्रोव्हिजन आहे. थोडासा इथे डेकोरेशनसाठी एरिया केला होता, म्हणजे काही डेकोरेटिव्ह वस्तू ठेवायच्या असेल, फोटो फ्रेम्स असेल तर हे माझ्या वहिनीने छान असं सजवून ठेवलेलं आहे. ती आर्ट्स वगैरे करते, स्केचेस करते, त्याच्यामुळे तिने तिचं तिचं छान असं सजवून ठेवलेलं आहे सुंदर सुंदर करून. काही मेमरीज आहे आईच्या बर्थडेच्या, त्यासुद्धा तिने छान असं लावून ठेवलेल्या आहे. सो हा एक पोर्शन मस्त दिसतो. त्यानंतर इथे कॉमन वॉशरूम आहे आणि इथे ड्रेसिंग एरिया केलेला आहे. सो मी असं सांगितलं पर्सनली की ड्रेसिंगचा जो एरिया त्याचा काच एकदम मोठा ठेव, म्हणजे आपल्याला पूर्ण असं छान बघता आलं पाहिजे. आणि छान मोठा असा काच आहे त्याला. आणि इथे माझ्या वहिनीने खरंच ड्रेसिंग खूप छान सजवून ठेवलं असं मला नेहमीच वाटतं, म्हणून मी तुम्हाला ते ओपन करून दाखवू शकते. सो इथे प्रॉपर सगळ्या गोष्टी तिने छान अशा अरेंज करून ठेवलेल्या आहेत. सो असा हा ड्रेसिंग एरिया एका बेडच्या बाजूला केलेला आहे. आणि बेडच्या बाजूला म्हणजे छोटासा टेबल करायची पण गरज, म्हणजे लॅम्प टेबल पण करायची गरज पडली नाही, कारण मग ड्रेसिंग आहे आणि त्याच्यासाठी एक्स्ट्रा अशी जागा गेली नाही. सो इथे आहे. आणि जे तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये किंवा पिंटरेस्टवर बघितलं असेल, इंस्टाग्रामवर बघितलं असेल की इथे बसून असं तयारी करता आलं पाहिजे, तर ही पण प्रोव्हिजन केलेली आहे. आणि इथं छान असं आरामात बसून मस्त तयार होता येतं किंवा रूममध्ये पण मग एक छोटा काउच म्हणून हे छान आहे. सो जसं हॉलमध्ये केलेलं आहे काउच, तसंच इथे पण छान काउच केलेला आहे. आणि त्याची स्टोरेज पण छान इथेच आहे. आणि स्टोरेज आणखी इथे बॉक्सेस सुद्धा केलेले आहेत. सो म्हणजे मेकअपचं सामान म्हणा किंवा सगळ्या गोष्टी इथे प्रॉपरली सगळ्या अरेंज होऊन जातात. त्यानंतर इथे बॅकग्राऊंडमध्ये पण POP करून घेतली होती. सो आता ते रात्री खूप सुंदर दिसतं किंवा सगळे लाईट्स बंद केलं तर ते खूप सुंदर दिसतं. सो इथे बॅकग्राऊंडमध्ये POP आहे, त्याला छान असे लाईट्स आहे आणि वरती पण छान अशी POP करून घेतलेली आहे. आणि एक फॅन सफिशियंट आहे या रूममध्ये. सो एक फॅन एक मिडलमध्ये लावलेला आहे आणि अशी सुंदर रूम आहे. सो ही जी बेडरूमची स्क्वेअर फीट आहे ती आहे 11 बाय 15. सो बऱ्यापैकी मोठं आहे, मला वाटतं आमचं पुण्यातलं 10 बाय 11 आहे.
त्यानंतर ही माझ्या आईबाबांची रूम, जिथे आता सध्या माझा खूप पसारा आहे. तर हा एक बेड आहे जो दोन बेड मिळून एक बनवलेला आहे. इथे काही फर्निचर फारसं असं केलं नाही आहे, कारण आमचं जे जुनं फर्निचर होतं ते मोस्टली इथे यूज केलेलं आहे आम्ही. सो एक ड्रेसिंग होता छोटासा तो आहे, एक खिडकी आहे, तुम्ही बघू शकता त्याला छान कर्टन्स लावले आहे, पूर्ण घरभर सेम कर्टन्स आहे. आणि इथे काहीसा माझा पसारा म्हणजे बॅग्स वगैरे आहे. त्यानंतर कबर्ड मात्र फर्निचरसोबतच करून घेतलं होतं या रूममध्ये सुद्धा, कारण कुठलंही फर्निचर नसेल तर चालतं, पण कबर्ड पहिले पाहिजे, कारण खूप सारा पसारा यामध्ये येऊन जातो. लॉफ्ट आहे वरती, त्यामुळे सगळे ब्लँकेट्स अँड ऑल सगळ्या गोष्टी वर येऊन जातात.
आणि बाकी बेड वगैरे तर ऑलरेडी होता. वरती इथे सुद्धा POP केलेली आहे आणि असं काहीसं हे माझ्या आईबाबांचं रूम आहे. आणि हे तिसरं रूम म्हणजे माझ्या लहान भावाचं, पण इथे काहीच फर्निचर अजून केलेलं नाही आहे आणि हे एक्झॅक्टली सेम आहे जसं माझ्या मोठ्या भावाचं होतं. तर जेव्हा फर्निचर होईल तसं सेम हे रूम दिसेल, जसं तुम्हाला मी आता याच्या आधीचं एक रूम दाखवलं होतं. सो असा काहीसा होता पूर्ण घराचा टूर. एंट्री कशी आहे, पोर्चमध्ये किती जागा आहे, त्यानंतर हॉल कसा आहे, किचन कसं आहे, देवघर कसं आहे, 3 बेडरूम्स कशा आहे, हे तुम्हाला मी आजच्या या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. सगळ्या घरात फर्निचर आम्ही काय काय आणि कसं करून घेतलं हे सुद्धा तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की खाली कमेंट करून विचारा आणि तुम्हाला हे घर कसं वाटलं आमचं नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला या घरातली सगळ्यात जास्त कुठली गोष्ट आवडली हे सुद्धा मला नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ इथे सेंड करते आणि भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.